नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर होळीच्या दिवशी सगळं गोड जेवण झालं आणि दुसऱ्या दिवशी धुळवडीच्या दिवशी आमच्याकडे तिखट जेवण बनवायची पद्धत आहे. तर त्यासाठी एक किलो मटण आणलेलं आणि मटण रस्सा आणि सुकं मटण असं मी दोन्ही केलं होतं. खूप सोप्या पद्धतीने केलं. कसं केलं ते तुम्हाला मी या आजच्या व्हिडिओतून दाखवते. मटण सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर मॅरिनेशनसाठी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकली, पुदिन्याची चटणी टाकली आहे, जिंजर गार्लिक पेस्ट टाकली आहे आणि हळद टाकली आहे. त्यानंतर सगळं व्यवस्थित मटणाला चोळून घेतलं, लावून घेतलं आणि वीस ते पंचवीस मिनटासाठी साईडला ठेवून दिलं. वीस मिनटानंतर मी बनवायला घेतलं. तर सगळ्यात आधी मी मटण रस्स्याला फोडणी देते. फोडणीसाठी एका टोपामध्ये मी तेल गरम करून घेतलं. त्यानंतर दोन तुकडे दालचिनीचे टाकले, दोन तेजपत्त्याची पानं टाकली, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या चेचून टाकल्यात, एक कांदा बारीक चिरून टाकला. आता ही फोडणी थोडी तेलामध्ये परतून घ्यायची. आता मी काय करते, जे खडे मसाले वापरते ते शक्यतो फोडणी परतल्यानंतर काढून टाकते, कारण मग त्याचा कडवटपणा राहतो आणि ते दाताखाली येतात. त्यामुळे मी दालचिनीचे तुकडे टाकले होते तर ते काढून घेतले, कारण दालचिनीचा फ्लेवर तेलामध्ये फोडणीमध्ये उतरलेला असतो, त्यामुळे ते मी काढून टाकते. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे अर्धं मटण मी इथे रश्श्यासाठी वापरलं आणि अर्धं साईडला ठेवलं आहे सुकं बनवण्यासाठी. रश्श्यासाठीचं मटण जे होतं ते फोडणीमध्ये टाकलं आणि मटण मी वाफेवरती पाणी ठेवून शिजायला ठेवलं आहे. मटणामध्ये टाकण्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे चौकोनी आकारामध्ये कट करून पाण्यामध्ये ठेवलेत. दोन्ही मटणांमध्ये मी वापरणार आहे बटाटा. वीस मिनटं मटण शिजवून घेतलं वाफेवरती आणि ताटावरचंच पाणी मटणामध्ये टाकलं आहे. पुन्हा एकदा वाफेवरती पाणी ठेवलं आहे. आणखी वीस मिनटानंतर मी झाकण काढलं. त्यानंतर मटणाचा एक पीस बाहेर काढून बघितला मी, तर बऱ्यापैकी शिजलेला आहे ऐंशी टक्के. त्यानंतर मी मटणात बटाटे टाकलेत. बटाटा टाकल्यानंतर पुन्हा एकदा वाफेवरती पाणी ठेवलं. आणखी बारा ते पंधरा मिनटाची एक वाफ काढून घेतली. पंधरा मिनटानंतर मी झाकण काढलं आणि बटाटा चेक केला, बटाटा शिजला होता. त्यानंतर मी मसाले टाकले. तर मटणामध्ये मी आपला नेहमीचा घरगुती आगरी मसाला वापरते. त्यानंतर सुहाना मटण ग्रेव्ही मसाला टाकला आहे आणि आपलं सुक्या खोबऱ्याचं वाटण वापरलं आहे. भाजलेलं सुकं खोबरं त्याची पावडर करून घेतली आहे, ती टाकली आहे. चवीपुरतं मीठ टाकलं, सगळं मिक्स करून घेतलं.
आपल्याला मटण रस्सा बनवायचा आहे, तर वाफेवरती पुन्हा झाकणामध्ये पाणी ठेवलं आणि गरम झाल्यानंतर तेच पाणी या रश्श्यामध्ये, मटण रश्श्यामध्ये वाढून घेतलं. छान मटण रस्सा तयार करून घेतला आणि शेवटी मस्त बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकली, तर मटण रस्सा तर तयार झाला. आता मी सुक्कं मटण कसं बनवलं ते तुम्हाला दाखवते. सुक्कं मटण बनवण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं. तेलावरती पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या चेचून टाकल्यात. लसूण थोडं तेलावरती परतून घेतलं. त्यानंतर थोडंसं हिंग टाकलं आहे आणि मग मॅरिनेट केलेलं मटण टाकलं. इथे मी कांदा नाही वापरला आहे, फक्त लसणावरती फोडणी दिली आहे. शिवाय मी इथे कुठलेही खडे मसाले, तेजपत्ता काहीही वापरलेला नाही. मटण फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर वाफेवरती पाणी ठेवलं आणि वाफेवरती पंचवीस ते तीस मिनिट मटण शिजवून घेतलं. पंचवीस मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे. बघा मटण कुठेही लागलेलं नाही. मटण एकदा मिक्स करून घेतलं आहे. मटणाला पाणी सुटले बघा. पुन्हा एकदा वाफेवरती झाकण ठेवलं आणि आणखी एक पंधरा मिनिटाची वाफ काढून घेतली. त्यानंतर मटण शिजलं आहे की नाही ते चेक केलं. त्यासाठी एक पीस बाहेर काढून घेतला आणि चेक केला. मटण बऱ्यापैकी शिजलं आहे. त्यानंतर त्यात मी बटाटे टाकले आणि पुन्हा एकदा दहा मिनिटाची वाफ काढून घेतली. आणखी दहा मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे. बटाटा मटण शिजलेलं आहे. तर त्यानंतर मी मसाले टाकले, आपला घरगुती आगरी मसाला, चवीपुरतं मीठ आणि इथे फक्त सुक्या खोबऱ्याचं वाटण वापरलं आहे मी, भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण आणि गरम मसाला पावडर मिक्स करून घेतले आणि वाफेवरती पाणी ठेवून एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेतली आणि वाफेवरचंच थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये वाढवून घेतलं आहे, कारण आपण सुकं खोबरं वापरलं आहे त्यामुळे ते घट्ट होतं. कारण आपल्याला एक सुक्कं मटण एकदम पण सुक्कं फडफडीत नाही करायचं, थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे. तर सुक्कं मटण पण तयार झालं. इकडे आपला मटण रस्सा पण तयार झाला. त्यानंतर जेवणाचं ताट पण वाढलं आहे. बघा सुक्कं मटण आहे, मटण रस्सा आहे, भात आणि तांदळाची भाकरी. तर बघा खूप जास्तीचे मसाले वाटण न वापरता अगदी सोप्या पद्धतीने मटण बनवलं. या पद्धतीने मटण बनवा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा हा धुळवडीचा जेवणाचा बेत तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण वाजवा. चला भेटूया पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.